महाराष्ट्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार दयानंद शिक्षण संस्थेतर्फे चारी महाविद्यालयाच्या वतीनं इथं आम्ही वाचन संकल्प महाराष्ट्राचा याच्या अंतर्गत प्राचार्य क्षीरसागर सर, प्राचार्य दामजी सर, प्राचार्य शिंदे सर उपस्थित आहेत आणि विद्यार्थ्याला वाचनाची गोडी लावावी यासाठी हा पंधरवाडा साजरा करत आहोत. याच्यातून विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासक्रमाबरोबर आपल्या आवडीची पुस्तकं वाचावी आणि आपल्याला ज्ञान अधिक वृद्धिंगत कसे करता येईल याचा विचार करणं अपेक्षित आहे. दयानंद महाविद्यालयातल्या ग्रंथालयातर्फे आमचे ग्रंथालय रेंगे मॅडम, जुजगार, बाकीचे सर्व सपोर्टिंग स्टाफ याच्यासाठी सातत्यपूर्ण उपक्रम राबवून वेगवेगळ्या पुस्तकाचा विद्यार्थ्यांना प्रदर्शनं भरवून याच्यासाठी मोटिवेट करतात. विद्यार्थ्यांना अशी विनंती करता येते की या संकल्पाचा एक भाग म्हणून आपल्या आवडीचं पुस्तक वाचावं, त्याचं समीक्षण करावं, आपल्याला कळलेलं पुस्तक थोडक्यात लिहून काढावं आणि इतरांसाठी वाचण्यासाठी प्रवृत्त करावं अशी अपेक्षा. पुन्हा एकदा या संकल्पासाठी अनेक अनेक शुभेच्छा. धन्यवाद.